माध्यमातून त्या प्रमाणात भंडारा नगर परिषद राज्य शासनाच्या माध्यमात भंडारा नगर परिषदेला त्यामध्ये मोठ्या प्रमाणात टेंडर मॅनेज करण्याचं काम काही अधिकाऱ्यांनी काही त्यांनी केल्याच्या आरोप आणि त्याच्या तीन दिवसाआधी एक वीस कोटीचं टेंडर कोणतीही प्रशासकीय मान्यता ना राहताना कोणतीही मंजुरी ना राहताना वीस कोटीचं प्रिंटर काढण्यात आलेलं होतं आणि त्या वीस कोटीच्या ट्रिंडर मध्ये जिओ टॅगिंगची अट जी राज्य सरकारने काढून ती करण्यात आलेली कचरा टोकरी टाकून टाकून सगळे काढण्यात आलेले आहेत त्यात अट टाकण्यात आलेली कारस्थान करण्यात आलं होतं त्या संदर्भातल्या तक्रार कोणती पॉझिटिव्ह व्हायरल केली आणि त्यांनी अर्ध्या आत सगळे हे टेंडर रद्द केले आणि कालच त्यांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन या सगळ्या संदर्भात मी माहिती दिली आणि या संदर्भातली चौकशीची मागणी त्यांनी केलेली आहे उच्चस्तरीय चौकशीची मागणी केलेली आहे मुख्यमंत्री कार्यालयातनं कालच कलेक्टरांना निर्देश दिले की पुढच्या सात दिवसाच्या आत या संदर्भातला एक सखोल अहवाल सादर करण्याच्या संदर्भात ते अहवाल आला आणखीनही याच्या मागील जे मोठे मोठे जे भ्रष्टाचार झाले ते पुढे बाहेर निघतील बघा ही जी स्थानिक स्वराज्य निवडणूक आहे ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे प्रत्येक कार्यकर्त्याला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे प्रत्येक कार्यकर्त्याला निवडणूक लढत आली पाहिजे आणि म्हणून कुठेतरी त्याच्या वर्षानुवर्षाची मेहनत कुठेतरी फलस्वरूप आलं पाहिजे त्याकरता या सगळ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतात आणि यामध्ये युती करून कुठेतरी कार्यकर्त्यांना डावलण्याचं काम किंवा कार्यकर्त्यांवर अन्याय करण्याचं काम केलं जातं आणि म्हणून आम्ही ठरवलेलं की भंडारा आणि गिंद जिल्ह्यामध्ये कोणती युती न करता भारतीय जनता पार्टी स्वभावावर लढणार आणि आपल्या सगळ्यात जागेवर आपल्या भारतीय आप जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांना टिकलं आहे नाही बघा असं आहे की तेही नेते तुमच्या कार्यकर्त्यांसाठी हक्कासाठी लढणार आहेत सगळ्याच जागा लढवायच्या कारण तिथे मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत सोबतच शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कर कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहेत आणि सगळ्याच कार्यकर्त्यांना कुठेतरी प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे निवडणूक लढता आली पाहिजे त्याकरता आम्ही ठरवलेलं आहे की कोणती युती न करता ही निवडणूक आपण समोर जायची आम्ही किमान ऐंशी टक्के ओबीसी उमेदवारांना ओपन मधनं सुद्धा तिकीट देण्याचा ओबीसी आरक्षणात ओबीसी राहतील पण ओपन मधलेही ऐंशी टक्के उमेदवार हे ओबीसी प्रमुखात राहणारे सगळे कार्यक्रम राहणार आहे भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये प्रमुख ओबीसी नेते सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत आणि त्या सगळ्यांना न्याय देण्याचं काम यावेळेस